अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागानं धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकानं मान व भीमा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे तीन अशोक लेलँडचे पिकअप व ट्रॅक्टर अशी एकूण चार वाहनं जप्त केल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह अवैध वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी एप्रिल पथक मध्ये विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक तीन एप्रिल रोजी पहाटे तीन वाजता महसूल व पोलीस पथकानं मान नदीपात्रामध्ये अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेल्या अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक एम एच झिरो नऊ एफ एल एकावन्न बावीस, एम एच झिरो नऊ एफ एल त्रेसष्ट चौऱ्याऐंशी व एक बिगर वाहन नंबर तसेच गोपाळपूर येथील भीमा नदी पात्रात स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर पकडून जप्त केला आहे. ही वाहनं शासकीय धान्य गोदाम पंढरपूर इथं लावण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी पंकज राठोड, ग्राम महसूल अधिकारी साईनाथ अडगटाळे, नवनाथ मोरे, सरताज मुजावर, पोलीस पाटील दत्तात्रय जाधव, महसूल सेवक साहेबराव भोपळे व तालुका पोलीस स्टेशनचे police head constable Sudhir Shinde, police constable Ram Khedkar व होमगार्ड महेश कुंभार सहभागी होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.